माझ्याकडे गुलाबाची 10 फुले आहे. मी या तिघींना समान वाटणार आहे. मी वाटायला सुरू करते. आता माझ्याकडे एक शिल्लक राहिले आहे.
तनुजाकडे अगोदर 10 गुलाबाची फुले होती. तिने तिघी मुलींना समान फुले वाटली. प्रत्येकीला 3-3 फुले मिळाली आणि शेवटी तनुजाकडे एक फूल शिल्लक राहिलं. म्हणजे तनुजाकडे जी 10 फुले होती त्या 10 फुलांची वाटणी आपल्याला करायची होती. त्यातले 10 म्हणजे भाज्य. त्यानंतर तिघींना ते समान वाटायचे होते, त्या तिघी म्हणजे भाजक. प्रत्येकीला 3-3 फुले मिळाली. 3 ते 3 म्हणजे भागाकार आणि फुले वाटून शिल्लक राहिलेली फुले, एक फूल शिल्लक राहिलं ते म्हणजे बाकी. या पद्धतीनं आपण वाटणीद्वारे भागाकार व्यवस्थितपणे समजावून घेऊ शकतो. तनुजाकडे 10 गुलाबाची फुले होती म्हणजे भाज्य. ती फुले तिने तिघांना वाटायची होती. हे 3 म्हणजे भाजक. प्रत्येकाला 3-3 फुले आले म्हणजे 3 हा भागाकार आणि वाटून एक फूल शिल्लक राहिलं ती म्हणजे बाकी. या पद्धतीने आपल्याला भागाकाराच्या उदाहरणाची मांडणी करता येते.
माझ्याकडे 13 पेन आहेत. मला या चौघांना वाटायचे आहेत, समान वाटायचे आहेत. आता आपण वाटूया.
सगळ्यांना समान पेन आले?
हो.
हां, याच्याकडे रितेशकडे 13 पेन होते. त्यातले त्याने प्रत्येकाला समान पेन वाटले आणि या रितेशकडे एक पेन शिल्लक राहिला. म्हणजे 13 ही भाज्य संख्या होती. आपल्याला चौघांना वाटायचे होते म्हणजे 4 हा भाजक, प्रत्येकाला 3 3 आले म्हणजे 3 भागाकार आणि वाटून जो शिल्लक राहिला तो एक पेन, ती म्हणजे बाकी. रितेशकडे 13 पेन होते. 4 जणांमध्ये समान वाटणी करायची होती. प्रत्येकाला 3 3 पेन मिळाले आणि शिल्लक एक राहिला. म्हणजे 13 पेन म्हणजे भाज्य, चौघांना वाटायचे होते म्हणजे 4 भाजक, प्रत्येकाला 3 3 आले म्हणजे 3 भागाकार आणि बाकी एक म्हणजे शिल्लक राहिलेला.
माझ्याकडे 21 चिंचुके आहे. मला या चौघांना समान वाटणी करायची आहे. मी आता वाटते. सगळ्यासनी मी पाच पाच वाटले. माझ्याकडे एक राहिला.
तुला किती दिलेत? तुझ्याकडे किती आहेत? 5. तुला?
5.
तुला किती दिलेत? 5. म्हणजे प्रत्येकाला 5 5 चिंचोके मिळाले. आता तुझ्याकडे किती राहिला?
एक.
एक चिंचोका शिल्लक राहिला. म्हणजे आपल्याकडं सफियाकडं किती होते एकूण चिंचोके? 21 होते. तिनं या चौघामध्ये चिंचोक्याची समान वाटणी केली. प्रत्येकाला 5 5 चिंचोके मिळाले. म्हणजे 21 ही भाज्य संख्या. चौघांना वाटायचे होते म्हणजे 4 ही भाजक संख्या. प्रत्येकांना 5 5 मिळाले म्हणजे वाटणी झाल्यानंतर त्यांना 5 5 चिंचोके मिळाले, ते भागाकार आणि शिल्लक किती राहिले? 1, ती म्हणजे बाकी.